लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मोगरगा येथील बांधकाम मजुराची मुलगी बनली कालवा निरीक्षक, आई वडिलांच्या कष्टाचे पांग पोरीने फेडले. एका सर्वसामान्य कुटुंबातील मजुराची लेक स्वाती चांदुरे झाली कालवा निरीक्षक. लातूरच्या औसा तालुक्यातील मोगरगा येथील बांधकाम मजुराच्या मुलीने जलसंपदा विभागाच्या कालवा निरीक्षकाच्या परीक्षेत यश संपादन करीत आपल्या बांधकाम मजूर आई वडिलांच्या कष्टाचे पांग फेडलं असून बांधकाम मजुरांच्या लेकीने यशाला गवसणी घातल्याचा आनंद औसा तालुक्यात झाला असून मोगरगा येथील बांधकाम मजूर असलेले लहू चांदोरे व विजया चांदोरे यांना 4 अपत्य, 3 मुली व 1 मुलगा यांना गावातील जिल्हा परिषद शाळा मोगरगा येथील केदारलिंग शाळेत शिक्षण दिलं. मुले शिकून मोठी व्हावीत आणि सरकारी नोकरीला लागावीत म्हणून आई वडिलांनी शेतात आणि बांधकामावर मजूर बनून काम केलं. वडिलांना 4 एकर शेती आहे, पण शेतात काही भागत नसल्याने वडिलांनी बांधकाम मिस्त्री म्हणून काम सुरू केलं. 2 मुलींचे विवाह करून दिले. लहान मुलगी स्वाती चांदुरे ही जिद्दी व अभ्यासू वृत्तीची व मुलगा विष्णू शिक्षणात चांगला हुशार असल्याने 10वी झाल्यानंतर दोघांनाही लातूरला शिक्षणासाठी ठेवले. मुलाने MA पूर्ण शिक्षण घेऊन मुलगा शेतात शेती काम करू लागला, पण स्वातीने आपली जिद्द व चिकाटी सोडली नाही. जलसंपदा विभागाच्या जागा निघताच स्वातीने अर्ज करून परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात स्वातीला यश आलं आणि स्वाती चांदोरे यांची नांदेडच्या जलसंपदा विभागात कालवा निरीक्षकपदी निवड झाली असून लेकीने आई वडिलांच्या कष्टाचे पांग फेडलं अशी भावना मोगरगा ग्रामस्थांनी व्यक्त करीत स्वातीचं अभिनंदन केलं आहे. यावेळी बाजार समितीचे उपसभापती चंद्रशेखर निकम, सरपंच रवी निकम, उपसरपंच संभाजी मुळजे, धनराज चांदुरे, शशिकांत सोनवणे, दिनकर जाधव, सायमन रुबदे, संभाजी चांदुरे, शिवाजी चांदुरे, बाळू पाटील, प्रशांत पाटील, व्यंकट पाटील, अजित सोनवणे, नानासाहेब पाटील, चंद्रभान जाधव, शिवाजी हंगरगे, अशोकराव सोनवणे, लिंबराज माडजे, शिक्षक दिनकर निकम, विक्रम सोनवणे, भगवान टोंपे, गोविंद सूर्यवंशी, अरुण सोनवणे, वडील लहू चांदुरे, आई विजया चांदुरे, आजी कमलाबाई चांदुरे, भाऊ विष्णू चांदुरे, संजय चांदुरे, कालिंदा चांदुरे, प्रभाकर चांदुरे, मनोज चांदुरे, बंडू चांदुरे, कालिदास चांदुरे, बालाजी चांदुरे, तानाजी चांदुरे सह मोगरगा ग्रामस्थांनी अभिनंदन केले.
आमची स्वाती जिद्दी होती.
किती काम असलं तर म्या घरकाम येऊन केले, पण कधी काम लावलं नाही. कवा शाळेत नको म्हणलं तर जाता राहत नव्हती. मी जाणारच म्हणायची. किती बी उशीर झाला तर जायचंच एकटं का होईना मागून. पण कधी घरी बसायचं नाही. अभ्यास करायचं, चिमणी लावून अभ्यास करायचं. शाळेत घालताव का नाही म्हणून खुरपण खुरपू लागलं माझ्या संग. सांग पप्पाला, मी लातूरला शाळेत जाणार म्हणायची. मला घालत्यात का नाही सांग म्हणायची. जेवण करायची नाही, मी लातूरला शिकणार म्हणायची. जिद्दी होती. आम्ही रानात राहता. आमच्या लेकराला कुणाची मैत्रीण नव्हती. एकटं 12-12 वाजेस्तोवर अभ्यास करायची. रात्रीच्या बी उठून कवा बी अभ्यास करायचं दिवा लावून. लाईट नव्हती रानात, लाईटीची सोय नव्हती. आम्हाला सगळे सोयरेधारे म्हणायचे की आता लग्न करून टाका, का एवढं शाळा शिकून का करणार आहे आता, लग्नाला आल्यावर वयाला आल्यावर लग्न करून टाकायचं. त्याचं फळ आम्हाला मिळालं, आज आम्हाला यश मिळालं त्याचं. काय तर जिद्दीनं आम्हाला करून दावली. आम्ही आमच्या साथीला कसं शिकवलो, कष्ट करून लोकांचा रोजगार करून, तसं प्रत्येक आई वडिलांना लेकराला शिकवावं आणि सरकारी नोकरी लावावं.
आमची मुलगी लहानपणापासूनच जिद्दी होती. तिला शाळा शिकायची लई आवड होती आणि तिने आम्हाला सांगितले की काही करून मला शाळा चांगली शिकवा.
दहावी बारावीला कुठं होते?
दहावी बारावीला इथंच होती गावात आणि तिथून तिनं मग लातूरला पाडलं आम्ही तिला. काही अडचण आली तरी बी आम्ही लोकांचे काम मजूर करून काही करून तिला पैसे पुरवून तिला चांगलं शिकवलं. तिनं शिकून
तुम्ही राहण्यासाठी शेतातच का?
शेतामध्ये राहतो आम्ही.
घर शेतातच तुमचं?
घर शेतात आहे. लाईट नसली असली तरी बी दिवा बत्ती लावून तिने अभ्यास करायचे. घर शेतात असल्यामुळे आमचे लेकरं आमचं काम केलेलं बघायचे. रात दिवस काम करल्यामुळे आमचे लेकरं म्हणायचे, तुम्ही काही करा आम्हाला शिकवा, आम्ही जिद्दीने शिकू आणि ह्या कष्टाचं फळ तुम्हाला नक्कीच देऊ. ते आज आम्हाला भेटलं. घरात कोण शिकलेला नसल्यामुळं सुद्धा तिला कोण सांगणारा माणूस नव्हता, कोण तिला विचारणार नव्हतं. तिच्या तिने जिद्दीने मुळेच तिने अभ्यास केली आणि आमच्या घरात काय लाईट नाही काय नाही, दिवाबत्तीवरच केलेलं सगळं अभ्यास तिनं. तिनं आपल्या जिद्दीने सगळं केलेलं आहे.
स्टार्ट.
मी असं सांगतो की आम्ही जसं आमच्या लेकराला शिकवलो, आमच्या साथीला शिकवलो कष्ट कमाल करून, तसं तुम्हीही आपल्या लेकराला चांगलं शिकवून नोकरीत कुठंतरी लावावं त्याला.
नमस्कार, मी विष्णू चांदुरे. आज माझी बहीण स्वाती लहू चांदुरे ही नांदेड येथे जलसंपदा विभागात कालवा निरीक्षक या पदावर रुजू झाली आहे. तर सांगायचं म्हणजे लहानपणापासूनच स्वातीला अभ्यासाची खूप आवड होती. लहानपणापासूनच आम्हाला अभ्यास करण्यासाठी आमचं घर शेतात असल्यामुळे खूप अडचणी यायच्या. तरी आम्ही शेतामध्ये लाईट नसताना दिव्याखाली बसून रात्री अभ्यास करायचो. नंतर स्वातीचं शिक्षण पहिली ते 12वी मोगरगा गावा या इथे झालं आहे. नंतर तिचं पुढलं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत लातूर येथे झालं आहे. तिनं खूप जिद्दीनं, मेहनतीनं कष्ट करून हे यश संपादन केलं आहे. त्यामुळे आम्हाला, आमच्या गावकऱ्यांना, आमच्या सोयऱ्यादारांना स्वातीचा खूप खूप अभिमान वाटतो. लहानपणापासूनच स्वातीला शाळेत आमचं घर शेतात असल्यामुळे शाळेत जाण्यासाठी अनंत अडचणी यायच्या. विशेष म्हणजे पावसाळ्यात आमच्या घराकडून गावापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणाने आम्हाला चिखलातच जावं लागत असेल. जाताना पाऊस येत असे, गुडघ्यापर्यंत चिखल असायचा. त्यामुळे शाळेत जाताना खूप अडचणी यायच्या. तरीही स्वातीने कष्टाने, जिद्दीने अभ्यास करून हे यश संपादन केले आहे. आमच्या घराण्यामध्ये आजपर्यंत कोणीही इतकं शिक्षण घेतलं नाही किंवा आमच्या चार पिढ्यामध्ये कोणालाही सरकारी नोकरी नसतानाही कोणीही मार्गदर्शन न करता स्वातीने स्वतःच्या हिमतीने, कष्टाने हे यश संपादन केलं आहे. एक भाऊ म्हणून मी तिचं एक भाऊ म्हणून मी तिने या जिद्दीने, कष्टाने केलेल्या यशाला यश संपादन केल्यामुळे मी तिचं अभिनंदन करतो, कौतुक करतो.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.